महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी दिल्लीत अमित शहा यांची भेट घेतली. या भेटीनंतर महायुतीमध्ये राज ठाकरे हे सहभागी होणार असल्याची चर्चा आहे. ते भाजपमध्ये सहभागी होणार की नाही याबाबत राज्यामध्ये प्रचंड उत्सुकता आहे. आगामी लोकसभा निवडणुकीत दोन जागा मिळाव्यात यासाठी राज ठाकरे प्रयत्नशील असून हा तिढा सुटल्याची सूत्रांची माहिती आहे. आगामी लोकसभा निवडणुकीसाठी मनसेला महायुतीमध्ये दोन जागा मिळण्याची शक्यता आहे. विशेष म्हणजे अमित ठाकरे यांना उमेदवारी दिली जाण्याची चर्चा आहे. सूत्रांच्या माहितीनुसार महायुतीमध्ये मनसेला दोन लोकसभेच्या जागा मिळण्याची शक्यता आहे. दक्षिण मुंबई आणि शिर्डी या दोन लोकसभेच्या जागा मनसेला दिल्या जाऊ शकतात. विशेष म्हणजे या निवडणुकीतून अमित ठाकरे रिंगणात उतरण्याची शक्यता आहे. यामागे भाजपचा आग्रह कर कारणीभूत ठरू शकतो. दक्षिण मुंबईतून तरुण आणि सुशिक्षित चेहरा असावा यासाठी अमित ठाकरे यांनी निवडणूक लढवावी असा भाजपचा आग्रह आहे. राज ठाकरे यांनी मात्र या मागणीवर काय प्रतिक्रिया दिली आहे हे समजू शकलेलं नाही. पण तसं झाल्यास अमित ठाकरे निवडणूक लढताना दिसतील. दरम्यान शिर्डीमधून मनसेचे नेते बाळा नांदगावकर उमेदवार असू शकतील. राज ठाकरे आणि अमित शहा यांच्या भेटीनंतर मनसे महायुतीमध्ये लवकरच सहभागी होणार असल्याचा अंदाज आहे. राज ठाकरे सोमवारी दिल्लीत दाखल झाले असून सतत भेटीगाठी सुरू आहेत. राज ठाकरेंनी मंगळवारी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचीही भेट घेतली. त्याआधी हॉटेलमध्ये विनोद तावडे यांच्या भेटीला पोहोचले होते. राज ठाकरे आणि अमित शहा यांच्यात अर्धा तास बैठक सुरू होती. या भेटीनंतर राज ठाकरे कोणतीही प्रतिक्रिया न देता निघून गेले. दरम्यान राज ठाकरे मराठी माणसाच्या हिताचा, हिंदुत्वाचा आणि पक्षहिताचा निर्णय घेतील असं मनसे सरचिटणीस संदीप देशपांडे यांनी म्हटलंय.